नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. आरोग्य हीच संपत्ती असते आणि यालाच अनुसरून ठाण्यामधील काही तरुणांनी एकत्रितपणे येऊन डान्स आणि फिटनेस क्लासेस सुरू केले आहेत, जेणेकरून ठाणेकरांना सुदृढ राहण्यासाठी मदत होऊ शकते. उपवन येथील निसर्गरम्य परिसरात सदर क्लासेस चालू करण्यात आलेले आहेत. या क्लासेसमध्ये झुंबापासून तर भांगडापर्यंत अनेक प्रकारचे नृत्य आणि फिटनेसबद्दल शिकवले जाणार आहे. याचा ठाणेकरांनी लाभ घ्यावा. शिक्षण क्षेत्रामध्ये नावालौकिक मिळवलेला अनमोल सिंग माथारू, ज्याला आखाती देशामधील दुबई येथे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले हा तरुण आणि नृत्यामध्ये पदवी ग्रहण केलेला ओमकार, या सगळ्या मित्रांनी एकत्रितपणे येऊन सदर क्लासेस सुरू केलेला आहे. अकॅडमीबद्दल माहिती देताना गुरमीत कौर यांनी सांगितले. त्याचप्रमाणे या अकॅडमीचे प्रशिक्षक ओमकार यांनी सविस्तर माहिती देताना पुढील माहिती दिली.
थाने जिले में पहली बार आप लोगों की सेहत का ख्याल रखने के लिए जुम्बा क्लासेस शुरू की गई है. जुम्बा और फिटनेस की क्लासेस थाने लोगों के लिए पहली बार. आइए और अपनी सेहत का ख्याल रखिए.
ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच डान्स क्लासेस आणि फिटनेस क्लासेस चालू झाले, याबद्दल आपलं काय म्हणणं?
ॲक्च्युली माझं नाव ओमकार शांताराम एलबर. आपण फर्स्ट टाईम आपण ठाण्यामध्ये ॲज अ डान्स आणि फिटनेस स्टुडिओ आपण चालू केला आहे. आणि ॲक्च्युली याच्यात स्पेशालिटी बघायला जाताल तर डान्समध्ये तुम्हाला खूप सारे प्रकार शिकायला भेटेल इकडे. ॲज अ हिपहॉप आहे, कंटेम्पररी आहे, बॉलिवूड आहे, अदर स्टाईल जॅझ आहे, बॅले आहे. तुम्हाला ॲक्च्युली इकडे प्रोफेशनली पूर्ण शिकायला भेटेल. आणि मेन म्हणजे फिटनेसमध्ये जर तुम्ही बघताल तर आपल्याकडे झुंबा आणि आपल्याकडे योगा चालू आहे. तर योगामध्ये आणि फिटनेसमध्ये आपण खूप सारे लोकांना प्रॉब्लेम हा असतो की फिट तर सगळेजण आहेत, फक्त कोण बारीक आणि मोठापणाचा खूप प्रॉब्लेम आहे. सो आपण त्यांच्यामध्ये आपण खूप वर्क सर करतो आहे. सो ह्याच्याबरोबर आपण त्यांना आपण जसं आपण किड्स लोकांना किंवा मुलांना ॲज अ रील्स पॅटर्नमध्ये पण घेतो आहे. आणि मेन म्हणजे आपल्याकडे जे कोण इन्स्ट्रक्टर्स आहेत, मी स्वतः टेरेन्स लुईसमधून डिप्लोमा केला ॲज अ डान्सचा आणि स्वतः सूरज पण आमच्याबरोबर असतो, तो as a gang 13 member, ex member होता. आपल्याकडे असं खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत जे काय आपण स्टार्ट करतो आहे.
तरुण आणि तरुणांनी, तरुणींनी तुमच्या क्लासेसमध्ये यावं, त्यांनी जॉईन करावं, याच्यासाठी स्पेशल असं काय असणार?
ॲक्च्युली आपण त्यांच्यासाठी स्पेशल इंटेन्सिव्ह कोर्स ठेवला आहे. तो ॲक्च्युली प्रॉपर एक कोर्स आहे. तो ह्याचा डिप्लोमा आहे, तुम्ही त्याला डिप्लोमा पण नाव देऊ शकतात.
तो ह्याचा हिपहॉप, कंटेम्पररी आणि बॉलिवूड या तीन स्टाईलवरती आपण त्यांना डिप्लोमा देतो आहे. सो डिप्लोमामध्ये काय होतं सर, फर्स्ट 3 मंथ्समध्ये त्यांचे बेसिक्स आपण क्लिअर करतो. त्याच्यानंतर जे 3 मंथ्सनंतर आपण त्यांचे इंटेन्सिव्ह कोर्स घेतो. सो इंटेन्सिव्हमध्ये सर ॲक्च्युली काय होतं, जे प्रॉपर टेक्निक्स असतात ह्याचा डान्सच्या आपण मायनॉरिटीमध्ये त्यांचा आपण चेक करतो. आणि मेन म्हणजे त्याचा टाईम पिरियड पण ॲक्च्युली जास्त असतो. आणि जे लोक आपल्याकडे कोर्ससाठी येतात ते खूप पॅशनेबल असतात. सो पॅशनेबल असतात तर त्यांचा टाईम पिरियड जास्त असतो, त्यांना जास्त स्किल शिकायला भेटतात. वरून आपण बाहेरून इन्स्ट्रक्टर, ह्याचा प्रोफेशनल इन्स्ट्रक्टर पण आपण हायर करतो. सो की त्यांचा एक 2-3 दिवसात त्यांचा वर्कशॉप पण होता, त्या वर्कशॉपमध्ये त्यांना अजून डिटेल्समध्ये सगळं शिकायला भेटतं सर.
चित्रपटसृष्टी जी आहे ज्यामध्ये डान्स हा एक महत्त्वाचा भाग असतो, त्याला अनुसरून देखील कित्येक तरुण तरुणी हे आकर्षित होतात आणि डान्स क्लासेस वगैरे मध्ये एंट्री करतात. तर त्यांच्यासाठी काय कुठले प्लॅटफॉर्म वगैरे तुम्ही देऊ इच्छिता?
Right sir, platform sir actually कसं असतं ना सर, एकदा जर समोरच्याचं मन की त्याला डान्समध्ये नक्की करायचं काय, कारण की डान्समध्ये खूप सारे पॅटर्न्स आहेत की कोणाला रील्समध्ये फक्त रील्ससाठी कोण डान्स करतं आहे, कोण ह्याचा डायरेक्टरसाठी करतं आहे, तो कोण ह्याचा रियालिटी शोसाठी करतो आहे. सो ॲक्च्युली मेन त्याचं बघायला गेला तर मी तरी स्वतः ह्याचा मला डान्स डायरेक्टर बनायचं आहे. सो डान्स डायरेक्टर बनायचं तर त्याचा प्लॅटफॉर्म वेगळा आहे, त्याचा रूट वेगळा आहे. भले सगळ्यांना डान्स एकत्र करायचा आहे, डान्सच करायचा आहे. आणि मेन म्हणजे सर त्यामध्ये कसं होतं, कसं सांगू आता, मला ॲक्च्युली एक्झॅक्ट करता येत नाही आहे, बट मी
बरं ठीक आहे, चालेल. सध्या तुम्ही फिटनेसबद्दल लोकांना आव्हान काय करू इच्छिता फिटनेस?
फिटनेससाठी मी तर तुम्हाला स्पेशली बोलतो आहे, आपल्याकडे स्पेशली तीन टाईपचे फिटनेस आहेत. ह्याचं झुंबामध्ये तुम्हाला एक दिवस तुम्हाला नॉर्मल झुंबा जो आपण बेसिक्स बोलतो ते करायला भेटेल. सेकंड डे तुम्हाला बॉलिवूड जो झुंबा आहे त्यामध्ये थोडं एंटरटेनिंग फॅक्टर जास्त असता. आणि जो थर्ड जो झुंबा आहे तो आपण ह्याचा इकडचं एक क्लायमेट असं आहे की तो एक भांगडा स्पेशल आहे.
ओके,
सो आपण भांगडा स्पेशल पण आपण त्यांना देतो आहे.
ठाणेकरासाठी तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
ठाणेकरांसाठी मी एकच आवाहन करू शकतो की लवकरच आपल्या एकदा स्टुडिओवरती व्हिजिट करा. तुम्ही इकडचा एन्व्हायरमेंट बघा, तुम्ही इकडचा वाईब घ्या, एक पर्सनल क्लासेस तुम्ही एकदा ट्राय करून बघा, then आपण नक्कीच बोलू आणि भेटू.